बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये कोरोनाचे नवीन तेवीस रुग्ण समोर आले आहेत. राज्यामध्ये कोरोनाचे नवे एकोणनव्वद रुग्ण समोर आलेले आहेत. आरोग्य विभागाकडून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुण्यामध्ये कोरोनाचे नवीन तेवीस रुग्णांची नोंद झाली आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, ही बातमी पुणेकरांची काळजी वाढवणारी आहे. नवीन तेवीस रुग्णांची नोंद झाली आहे, सविस्तर.
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये आकडा जो आहे तो मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असलेलं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. काल देखील जवळपास तेवीस रुग्णांच्या नव्या रुग्णांची जी आहे ती वाढ झालेली आहे. सर्वाधिक मुंबईमध्ये बत्तीस तर पिंपरी चिंचवडमध्ये नऊ रुग्णांची जी आहे ती नोंद करण्यात आलेली आहे. साधारणतः एक जानेवारी पासून दहा जून पर्यंतचा जर आकडा पाहिला तर जवळपास एक हजार पाचशे त्र्याण्णव जणांना जे आहे ते कोरोना झालेला होता आणि यामध्ये एकोणीस रुग्णांचा जो आहे तो दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. परंतु राज्यात सद्यस्थितीमध्ये कोरोनाचे सहाशे पंधरा रुग्ण सध्या आहेत आणि ऍक्टिव्ह पेशंट आहेत आणि जवळपास बरे होण्याचं प्रमाण साठ टक्क्यांहून अधिकच आहे. त्यामुळे सध्या प्रशासनाने जे आहे ते आकडे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असल्यामुळे काळजी घेण्याची सुरुवात जी आहे ती केलेली पाहायला मिळते. नागरिकांना देखील काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते केलं जात आहे. परंतु दिवसेंदिवस हे सगळे रुग्ण वाढत आहेत आणि सातत्याने सर्दी असेल, खोकला असेल, ताप असेल किंवा घशामध्ये खवखवणे असेल अशा प्रकारचे आजार जे आहेत ते अनेक रुग्णांना होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सगळ्या रुग्णालयांना, जिल्हा रुग्णालयांना असेल, सरकारी असेल, खाजगी रुग्णालयांना असेल, कोविड पेशंटची माहिती जी आहे ती डॅशबोर्डसाठी गोळा करायला लावलेली आहे आणि त्या पद्धतीने सध्या जे आहे ते उपाययोजना करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि प्रामुख्याने पुण्यातील नायडू हॉस्पिटल असेल किंवा ससून रुग्णालय असेल या सगळ्या रुग्णालयांमध्ये काळजी जी आहे ती विशेषतः सध्याच्या घडीला घेतलेली आहे पाहायला मिळते.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.